आणि इतर त्यांचे काही भक्त परिवार आहेत. त्यांच्या सानिध्यामध्ये नक्कीच जो काही तरुण विद्यार्थी राहणार आहे त्याचं भविष्य घडणार आहे. तर आपण सर्वांनी विचार करून या ठिकाणी स्वामीजींना सहकार्य करावं, त्यांच्या कार्यामध्ये खारीचा वाटा द्यावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद महाराज. आपण आपल्या अत्यंत मोजक्या शब्दामधून खूप मोठं ज्ञान त्या ठिकाणी सांगितलं आणि पूर्व वक्त्याच्या मुखामधून जे आलं त्याच्याविषयी तुम्ही प्रकाश टाकत खूप सुंदर या ठिकाणी वर्णन केलं. गोमातेचंही महत्व सांगितलं आणि आपल्या भारतीय संस्कृतीच्या उज्ज्वल भविष्याकरता आपल्याला कशाची गरज आहे याचंही या ठिकाणी खूप सुंदर असं वर्णन केलं. आपले खूप खूप धन्यवाद, आपले आभार. या ठिकाणी ते प्रस्थान करतायत. सर्वांनी एकदा ही प्रस्तावना मनोगताच्या माध्यमातून व्यक्त करतील उपस्थित असणारे हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज मेहत्रे.
मी मुद्दाम आणलं म्हणजे.
ठीक आहे, ठीक.